नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आलेले आहे शेतामध्ये आणि हे पहा, मी आपल्या शेतामध्ये असं भुंड्याला हरभरा डोबलेला होता, तो आलेला आहे खुडायला. हरभरा खुडायला आलाय, तो कसा ओळखायचा? जर एखादा असं फूल दिसलं की समजायचं हरभऱ्याची भाजी खुडण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी आपण खुडून घेतलेली आहे, पाहू शकता मी ताटामध्ये. ह्या भाजीचा बनवणार आहे मी घोळाना, म्हणजे सुकी भाजी बनवणार आहे. आमच्या साहेबांसाठी खूप आवडते. तर भाजी सोडताना तोडताना काय काळजी घ्यायची, तर हाताला असे हातमोजे घालून घ्यायचे, कारण की भाजीला जे आंब असते ना त्यामुळे आपले हात असे खरबूड होतात. आणि जर आपण तुम्ही नाहीही केले असं मोजे नसतील तुमच्याकडे तर कॅरीबॅग पण वापरू शकता. तर मी मोजे घालून भाजी खुडलेली आहे. तरी पण संध्याकाळी थोडंसं खोबरेल तेल हाताला लावायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.